पुणे शहर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न, INTRODUCTION या शब्दातील अक्षर घेऊन बनविलेले अर्थपूर्ण शब्द खाली दिले आहेत, त्यापैकी कोणत्या शब्दातील एक किंवा अधिक अक्षरे वर दिलेल्या शब्दातील नाही असं म्हटलेलं आहे. तर बघा काय प्रश्न दिलेला आहे की INTRODUCTION शब्द आहे आणि खाली काही ऑप्शन दिलेले आहेत. तर अशा प्रकारच्या गणिताला सर्वप्रथम ऑप्शन चेक करायचे आहे तुम्ही की ऑप्शनमध्ये काय काय दिलेलं आहे. तर I R O N, तर I R O N अशा प्रकारचं सगळे लेटर ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे हा ऑप्शन नाही आहे. तुम्हाला काय विचारलं की ह्याच्यामध्ये कोणते शब्द नाही आहेत, म्हणजे हा शब्द आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर U N I O N, तर इथे एन दोन वेळेस वापरलेला आहे, तर एन एन इथे वापरला, I O पण आहे आणि यू पण आहे, म्हणजे UNION पण नाही आहे तो शब्द. तर INTENT जर बघितला, I N T E कुठे आहे का, ई कुठे नाही आहे, म्हणजे ह्या शब्दामुळे आपण डायरेक्ट म्हणू शकतो की आपला ऑप्शन नसलेला कोणता ऑप्शन आहे, तर INTENT option क्रमांक तीन नाही आहे. परत एन टी होतं, दोनदा एन टी एन टी आहे, तर इथे TINT होऊ शकतं का, टी I N T म्हणजे TINT पण होऊ शकतं, पण इथे कोणता शब्द नाही आहे, तर INTENT. अशा प्रकारचे गणित हे एस एस सी लेवलचे आहेत, स्टाफ सिलेक्शन कमिशनला विचारले जातात. तर हे आता रिसेंटली एम पी एस सीमध्ये पण आणि ह्याच्यामध्ये सुद्धा विचारले जात आहेत पोलीस भरतीमध्ये. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर तुम्ही कसे पाठवू शकता त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तर एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही माझी यूट्यूब चॅनलला जॉईन करून चॅप्टर वाईज मेंबरशिप घेऊ शकतात आणि जे जॉईन करून एक, एक यूट्यूब चॅनलला मेंबरशिप घेतील त्यांच्यासाठी एक स्कीम म्हणजे की तुम्ही तुमचे जर काही डाऊट्स असतील तर मला ते टेलिग्रामवरती पाठवा. टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती जर तुम्ही तुमचा डाऊट्स पाठवले तर त्याचे सोल्युशन मी पोट पोहोचवण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओजद्वारे. तर इत ॲट the rate गणितच गणित वन अशा प्रकारचा टेलिग्राम ग्रुप आहे, असं सर्च करा टेलिग्रामवरती तर मॅथ्स ग्रुप येणार आहे, त्यावरती सर्च करून हा व्हिडिओ तुमचे डाऊट्स मला पाठवा. धन्यवाद.